आषाढी यात्रेसाठी नवमी, दशमी, एकादशी व द्वादशी असे चार दिवस पंढरपूर येथे वास्तव्यास असलेल्या भाविकांनी एकादशी साजरी करून द्वादशीला जातो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन झाले आता म्हणत परतीचा प्रवास सुरू केला. यंदा पावसाने लवकर सुरुवात केल्याने आनंदी झालेला शेतकरी कष्टकरी विठ्ठलाच्या आषाढी सोहळ्यासाठी मोठ्या श्रद्धेने पंढरपुरात दाखल झाले. त्यामुळे यंदा अठ्ठावीस लाखांहून अधिक भाविकांची पंढरपुरात गर्दी झाली. हे भाविक एस टी, बस, रेल्वे आणि खाजगी वाहनाने पंढरपूरला आले होते. पंढरपुरात ठिकठिकाणी उतरलेल्या भाविकांचे पंढरपूरवासियांनी केलेल्या आदरातिथ्यामुळे वारकरी भाविक भारावून गेले. टाकळी रोडवरील वृंदावन नगर येथील रहिवासी सचिन शिंदे आणि कुटुंबियांनी वारकरी भाविकांची सेवा केली. आपलं राहतं घर महिला वारकरी भाविकांना राहण्यासाठी मोफत दिलं. सचिन शिंदे, त्यांची पत्नी, बहीण आणि मुलांनी वारकऱ्यांची सेवा केली. शिंदे कुटुंबियांनी केलेली सेवा पाहून मराठवाड्यातून आलेले भाविक कृतार्थ झाले. पासष्ट एकर येथील भक्तिसागर रेल्वे मैदान उपनगरीय भागातील मोकळ्या जागेत तंबू व राहुट्या उभारून भाविक विसावले होते. यंदाच्या वर्षी पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या वाढल्याने वाहनांची संख्या देखील वाढली. चंद्रभागेत पवित्र स्नान करून देवाचे, कळसाचे किंवा मंदिराचे दर्शन घेऊन नगर प्रदक्षिणा पूर्ण करत एकादशीचा सोहळा आटपून वारकरी परतीच्या प्रवासाला लागले आहेत.